कणकवली तालुक्यातील साळीस्ते येथे गुरुवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आला होता. छातीवर आणि हातांवर सतरापेक्षा जास्त वार झाल्यानं हा खून अत्यंत निर्दयीपणे केल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच दोडामार्ग तिलारी वसाहतीजवळील पुलाखाली रक्तानं माखलेली पण नंबर प्लेट नसलेली कार आढळून आली. तपासात ही कार मृत म्हणून प्रथमदर्शनी ओळख पटलेले श्रीनिवास रेड्डी यांची असल्याचं उघड झालंय, अशी माहिती कणकवली पोलीस निरीक्षक तेजस नलावडे यांनी दिली आहे. मात्र हा खून करण्यामागचा हेतू काय होता, कणकवली तालुक्यात खून झाल्यानंतर कार दोडामार्गापर्यंत कशी पोहोचली, असे अनेक प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत. याबाबत अधिक चौकशी करताना नलावडे यांनी सांगितलंय की मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी पोलिसांचं एक पथक बँगलोरच्या दिशेनं रवाना करण्यात आलंय. सूत्रांच्या माहितीनुसार मृत श्रीनिवास रेड्डी हे डॉक्टर पेशातील असल्याची शक्यता व्यक्त होते. मात्र पोलिसांकडून या संदर्भात अधिकृत पुष्टी देण्यास कमालीची गुप्तता पाळली जाते. घटनेचं गांभीर्य आणि मृतदेहावरील जखमा पाहता खुन्नसीनं वार केल्याचं स्पष्ट दिसतंय. हा खून आर्थिक व्यवहारातून झाला की वैयक्तिक कारणातून याबाबत पोलिसांना अद्याप ठोस धागा मिळालेला नाही.